श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 26 ऑगस्टपासून मंगळ करणार मालामाल. मिथुन राशीतील प्रवेशाने या 3 राशी मिळवणार यश, कीर्ती आणि भरपूर पैसा. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा सेनापती मंगळ ग्रह जवळपास 18 महिन्यात एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. एका राशीत मंगळ जवळपास 45 दिवस उपस्थित असतो. तसेच संपूर्ण राशीचक्र पूर्ण करण्यासाठी मंगळ ग्रहाला 1.5 वर्षाचा कालावधी लागतो. सध्या मंगळ वृषभ राशीत विराजमान असून या राशीत मंगळ आणि गुरुची युती निर्माण झाली आहे. 26 ऑगस्ट रोजी दुपारी 3:40 मंगळ वृषभ राशीतून मिथुन राशीमध्ये प्रवेश करील. त्यानंतर ऑक्टोबरमध्ये मंगळ कर्क राशीत प्रवेश करणार आहे. मंगळाच्या मिथुन राशीतील प्रवेशाने काही राशींच्या व्यक्तींना मंगळ देणार पैसा आणि सुख आणि त्याचे अनेक शुभ परिणाम पाहायला मिळतील. चला बघूया कोणत्या आहेत त्या 3 भाग्यवान राशी. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा. नंबर 1, मेष राशी. मंगळ ग्रहाचा मिथुन राशीतील प्रवेश मेष राशीच्या व्यक्तींना खूप अनुकूल सिद्ध होईल. या काळात तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. करिअरमध्ये पदोन्नती मिळेल. शत्रूंवर विजय प्राप्त कराल. धार्मिक तीर्थक्षेत्रांना भेटी द्याल. सुख समृद्धीत वाढ होईल. कुटुंबियांसह पिकनिकला जायचा प्लान करा. वैवाहिक जीवन सुखमय राहील. आरोग्य उत्तम राहील. नवीन जमीन किंवा मालमत्ता खरेदी कराल. संगत योग्य आहे काय याचा विचार करा.
प्रवास संभवतात. वरिष्ठ अधिकाऱ्याची गाठ पडेल. संपर्कातील लोकांशी मैत्री वाढेल. खर्चात वाढ होऊ शकते. या काळात तुमच्या प्रगतीमधील अडथळे दूर होतील. वेळोवेळी आकस्मिक धनलाभ होतील. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत हवे तसे यश मिळेल. येत्या काळात अनेक आनंदाचे क्षण अनुभवाल. धनसंपत्तीत वाढ होईल. कुटुंबातील सहकार्यांचे सहकार्य लाभेल. या काळात तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन मिळेल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. या काळात तुमच्या मनातील अनेक इच्छा पूर्ण होतील. आयुष्यातील ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट घ्याल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. या काळात खूप सकारात्मक विचार कराल. आयुष्यातील नवे बदल स्वीकारण्यास तयार व्हा. व्यावसायिकांना धनलाभ होऊ शकतो. अडकलेली कामं मार्गी लागू शकतात आणि अडकलेले पैसे परत मिळू शकतात. गुंतवणुकीतून आर्थिक लाभ होऊ शकतो. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील. तसंच जुन्या स्रोतातूनही आर्थिक आवक सुरू राहू शकते. उत्पन्नात देखील वाढ होऊ शकते. स्पर्धा परीक्षा आणि सरकारी नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्यांना शुभ बातमी मिळू शकते. न्यायालयीन प्रकरणातही या काळात यश मिळण्याची दाट शक्यता आहे. या काळात प्रवासाचीही शक्यता आहे. तसेच कुटुंबात आनंदी वातावरण राहू शकते. या काळात समाजात मान सन्मान वाढेल. तुमच्या पर्सनल आणि प्रोफेशनल आयुष्यात प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. नोकरदार व्यक्तींचे प्रमोशन होईल. व्यापारात यश मिळेल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यातील अडचणी तुम्ही दूर करण्यास सक्षम असाल. आयुष्यातील अनेक अडचणी दूर होईल. करिअरमध्ये मेहनतीच्या जोरावर यश मिळवाल. वैवाहिक जीवन सुखमय होईल. अडकलेले पैसे परत मिळतील. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील.
धन, सुख, समृद्धीत वाढ होईल. भाग्याची साथ मिळेल. कुटुंबात शुभ कार्ये होतील. दूरचे प्रवास घडतील. या काळात धनसंपत्तीचे सुख मिळेल. तसेच उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. समाजात मान सन्मान वाढेल. अडकलेले पैसे परत मिळतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. या काळात भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. या काळात तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होऊ शकते. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. संपत्ती आणि संपत्तीच्या बाबतीत हा काळ तुमच्यासाठी फायदेशीर सिद्ध होईल. या काळात तुम्ही नवीन घर किंवा वाहन इत्यादी खरेदी करू शकता. तसेच तुम्हाला गुंतवणुकीचा फायदा होऊ शकतो. निर्यात आणि आयातीशी संबंधित काम करणाऱ्यांना चांगला नफा मिळू शकतो. तसेच नोकरदार लोकांना या काळात प्रमोशन मिळू शकते. नंबर 2, तूळ राशी. मंगळ ग्रहाच्या मिथुन राशीतील प्रवेशाने तूळ राशीधारकांच्या आयुष्यात आनंदी आनंद येईल. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. या काळात तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. भौतिक सुखात वाढ होईल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळवाल. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नोकरी मिळेल. समाजात मान सन्मान, यश, कीर्ती वाढेल. या काळात तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. आनंदी वार्ता कानी पडतील. नात्यातील गैरसमज दूर होण्यास मदत होईल. समाजात तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि कुटुंबात सुख शांतीचे वातावरण असेल. अनाठाई बडबड टाळावी. झोपेची तक्रार जाणवेल. आपले वागणे लोकांना चमत्कारिक वाटेल असे वागू नका. मनातील इच्छा पूर्ण होईल. जोडीदाराचा वर चष्मा राहील. या काळात कर्जमुक्ती होण्यास मदत होईल. धनप्राप्ती होईल. वैवाहिक आयुष्यात गैरसमज दूर होतील. व्यवसायात वाढ होईल. या काळात तुमच्यात साहस निर्माण होईल.
भाग्याची साथ मिळेल. कामाच्या ठिकाणी खूप कौतुक होईल. कुटुंबातील व्यक्तींसोबत फिरायला जा. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. तूळ राशीच्या लोकांना नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये नवीन उंची गाठू शकता. जीवनात अनेक महत्त्वाचे बदल दिसून येऊ शकतात. यावेळी तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात. व्यापारी वर्गाला मोठा फायदा मिळणार असून तुमचं बँक बॅलन्स वाढण्याची शक्यता आहे. परदेशात नोकरी मिळवण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होऊ शकतात. समाजात तुमचा मान सन्मान वाढू शकतो. तूळ राशीच्या व्यक्तींचा भाग्योदय होईल. मेहनत केलेल्या कामात हवे तसे यश मिळवता येईल. आर्थिक परिस्थिती उत्तम होईल. करिअर आणि व्यवसायात मनासारखे यश प्रस्थापित करा. अडकलेले पैसे परत मिळतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. नंबर 3, मीन राशी. मंगळ ग्रहाचे राशी परिवर्तन मीन राशीच्या व्यक्तींनाही अनेक सकारात्मक परिणाम दाखवणारे ठरेल. या काळात तुम्हाला अनेक शुभ परिणाम पाहायला मिळतील. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. ऑफिसमध्ये नवी जबाबदारी मिळेल. आयुष्यात आनंदाचे अनेक क्षण येतील. या काळात ज्ञानात भर पडेल. प्रेमसंबंध सुखमय होतील. तीर्थक्षेत्रांना भेटी द्या. नवीन वाहन, प्रॉपर्टी विकत घेऊ शकता. विविध गोष्टी करण्याची संधी मिळेल. जोडीदाराची प्रगती दिसून येईल. कौतुकासाठी काही काळ वाट पाहावी लागेल. धार्मिक कामात रस घ्याल. मोसमी आजारापासून काळजी घ्या. पथ्यपाणी चुकवू नका. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला मिश्र फळे मिळतील. पहिले 2 आठवडे सामान्य उत्पन्न आणि जास्त खर्च असतील.
कधीकधी विलासिता किंवा सवयींसाठी पैसे खर्च होऊ शकतात. तिसऱ्या आठवड्यापासून तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ होईल. तुमच्या खर्चातही घट दिसेल. जर तुम्हाला संपत्ती खरेदी करायची असेल किंवा मोठ्या प्रमाणात पैसे गुंतवायचे असतील तर तिसऱ्या आठवड्यापर्यंत थांबणे चांगले. तुमच्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. या महिन्यात तुम्हाला मिश्र फळे मिळतील. करिअरच्या दृष्टीने पहिले 2 आठवडे सामान्य असतील. कष्ट करूनही तुम्हाला कमी नाव आणि ओळख मिळू शकते. तिसऱ्या आठवड्यापासून तुमच्या करिअरमध्ये चांगले बदल दिसतील. तुम्हाला जास्त मेहनत न करता अपेक्षित परिणाम मिळेल. तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात तुमच्या नोकरीत किंवा कार्यस्थळात बदल होईल. या काळात तुम्हाला सहकाऱ्यांकडून आदर, सन्मान आणि समर्थन मिळेल. तुम्ही दीर्घकाळापासून प्रलंबित कामे पूर्ण करू शकाल. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल किंवा नोकरीत बदल करू इच्छित असाल तर तुम्हाला या महिन्यात तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात संधी मिळू शकते. या महिन्याच्या शेवटपर्यंत मंगळाचा गोचर अनुकूल आहे, त्यामुळे तुम्ही उत्साह न गमावता घेतलेली कामे पूर्ण करू शकाल. व्यावसायिकांना तिसऱ्या आठवड्यापासून त्यांच्या व्यवसायात चांगली प्रगती दिसेल. तुम्हाला तिसऱ्या आठवड्यापासून चांगले उत्पन्न मिळेल. आर्थिक कारणांमुळे तुमच्या भागीदारींसोबत काही समस्या असू शकतात. तुम्ही आर्थिक व्यवहारामध्ये काळजी घ्या. गेल्या काही काळापासून व्यवसायात प्रगती नसलेल्या लोकांना या महिन्यापासून चांगला बदल दिसेल. नवीन व्यवसाय करारांमध्ये विचारपूर्वक पावले उचला. शेवटच्या आठवड्यात व्यवसायात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी अनपेक्षित बदल होऊ शकतात. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.